तर मला क्षमा कर.
जानकी, जरा इकडे ये.
मी पूजा करते.
माझं एक महत्वाचं काम,
अहो पण पूजा अर्धवट सोडून?
देवाधर्माचंच काम आहे. पटकन येईन पटकन.
अहो काय करताय हे?
काही नाही,
अहो माझं माझं व्रत आहे आज.
आवा आवाज करू नकोस.
हो मी मी पाया पडते तुमच्या. आजचाच दिवस माझं व्रत मोडू नका. देवीचा कोप होईल. माझं ऐका.
मला काही एक ऐकायचं नाही. तू माझी बायको आहेस आणि मी तुझा नवरा.
अहो काही वेळ काय? अहो मी हे सगळं कोणासाठी करते? तुमच्यासाठीच ना. मी मी पाया पडते तुमच्या. माझं व्रत मोडू नका, माझं व्रत मोडू नका.
तुम्ही साडेतीन शक्तीपीठाची यात्रा करावं, तुमचा संसार सुखाचा होईल बघा. अहो साडेतीन शक्तीपीठाची यात्रा म्हणजे साऱ्या पृथ्वीची प्रदक्षिणा. तुम्ही साडेतीन शक्तीपीठाची यात्रा करावं.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. साडेतीन शक्तिपीठ तीर्थयात्रा करा ग. साडेतीन शक्तिपीठ तीर्थयात्रा करा ग. साडेतीन शक्तिपीठ तीर्थयात्रा करा ग. आदि माया दर्शनाचा ध्यास मनी धरा ग. आदि माया दर्शनाचा ध्यास मनी धरा ग. साडेतीन शक्तिपीठ तीर्थयात्रा करा ग. साडेतीन शक्तिपीठ तीर्थयात्रा करा ग. क्षेत्र दक्षिण काशीची करवीर निवासिनी, कोल्हासूर मर्दिनी तू महालक्ष्मी जननी. हेमाडपंथी बांधणीच देऊळ उभारलं, शिल्पकला मूर्तीच.
हे नक्षी काम कोरल. चारी बाजू दरवाजे कमानीवरती घंटिका, दोहीकड जलाशय काशी मन कर्णिका. मंडपात सरस्वती महाकाली देवता, डोईवरी मातुलिंग महादेव जागता. काळ्या रत्नशिळेची चतुर्भुज मूर्ती, पहाटेला घंटानाद तिन्ही काळी आरती. नवरात्र उत्सवाची चला साधूया पर्वणी, क्षेत्र दक्षिण काशीची करवीर निवासिनी. क्षेत्र दक्षिण काशीची करवीर निवासिनी. खणा नारळाची ओटी अन मळवट भरा ग, खणा नारळाची ओटी अन मळवट भरा ग. साडेतीन शक्तीपीठ तीर्थयात्रा करा ग, साडेतीन शक्तीपीठ तीर्थयात्रा करा ग. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदे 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 तुळजापुराचा पुराचा नागमोडी हा घाट, तुळजापुराचा पुराचा नागमोडी हा घाट. उंच डोंगरी डोंगरी वळणांची ही वाट. तुळजा भवानी भवानी देवीचे मंदिर, तुळजा भवानी भवानी देवीचे मंदिर. उतर पायऱ्या पायऱ्या पुष्करणी सुंदर, उतर पायऱ्या पायऱ्या पुष्करणी सुंदर.
कल्लोळ तीर्थाचे तीर्थाचे गोमुख देई पाणी. न कल्लोळ तीर्थाचे तीर्थाचे गोमुख देई पाणी. अखंड धारात धारात मन हो निर्मळ वाणी. अष्टभुजा ग भुजा ग उभी सिंहवाहिनी. अष्टभुजा ग भुजा ग उभी सिंहवाहिनी. हाती त्रिशूळ त्रिशूळ महिषासुर मर्दिनी. हाती त्रिशूळ त्रिशूळ महिषासुर मर्दिनी. राजा शिवाजीची हिन सांभाळली धुरा ग. राजा शिवाजीची हिन सांभाळली धुरा ग. साडेतीन शक्तीपीठ तीर्थयात्रा करा ग. साडेतीन शक्तीपीठ तीर्थयात्रा करा ग. सर्व देवमयी देवी सर्व तीर्थमयी परा. विश्वरूपा परमाया जगन्माता च रेणुका. रेणुका ग माहूर गडची माता. रेणुका ग माहूर गडची माता. देवळान शोभत डोंगर माथा. भव्य दिव्य मुखडा ग लाल रंगाचा. कपाळी ग मळवट कुंकवाचा. कपाळी ग मळवट कुंकवाचा. पिवळी ग रेशमी साडी चोळी. नाकी नथ कानात बुगडी बाळी. सिंहासन रत्न जडित सोनेरी. एक वीरा आरूढ झाली त्यावरी. एक वीरा आरूढ झाली त्यावरी.
दर्शनान होतो मनी साक्षात्कार खरा ग, दर्शनान होतो मनी साक्षात्कार खरा ग. साडेतीन शक्तिपीठ तीर्थयात्रा करा ग, साडेतीन शक्तिपीठ तीर्थयात्रा करा ग. महिषाग्नी महामाये सप्तशृंग निवासिनी, द्रव्यं आरोग्यं विजयं देहि देवी नमोस्तुते. सप्तशृंग गडावरी आई जगदंबा वास करी, हा दुर्गम डोंगर उभा करा, रडतोंडीचा घाट चढा, हा मूर्ती कोरली खडकात, उग्र रूप अठरा हात, हा अठरा युधे रक्षाया, पापी दानव भक्षाया, महातिलक भाळावरी, सतेज डोळे मुकुट शिरी, रक्तवर्ण रूप दिसे, न्याहाळताना मनी ठसे, हा.
काय झालं बाई, रडताय कशाला?
रडत नाही मी, भोग आहे माझा हा.
मला सांगा, मी तुम्हाला
काय सांगू, दर शुक्रवारी गडावर येणारी बाई मी, पण पाय पांगळा झाला, गडवर गेला, देवी लांब गेली, देवीचं दर्शन काही घडना. आज माझी ही शेवटची वेळ. आज माझं देवीचं दर्शन घडलं नाही तर मी या गडावरनं उडी घेईन.
असं म्हणू नका देवीच्या दारात. मी तुम्हाला घेऊन जाते, चला.
सांभाळून हो. दमलीस का?
नाही,
नाही कशी दहाप लागली तुला.
झालं आता, थोडंच राहिलंय.
अगं होत नसेल तर राहू दे, पाय जड झाले तुझे. जा तू आता,
नाही, तुम्हाला देवीचं दर्शन घडवल्याशिवाय गड उतरणार नाही मी.
सगळा दिवस जाईल तुझा.
जाऊ दे, देवीच्या दर्शनासाठी तुमच्यासारख्या पांगळीचे पाय झाले. हाच माझ्या साडेतीन शक्तिपीठाचा प्रसाद आहे. चला.
थांब मुली, इथूनच आईचं दर्शन घेते. हा घे नारळ, प्रसाद म्हणून घे, कल्याण होईल तुझं.
तुम्हाला पाठीवर बसवून एवढा डोंगर चढले मी, आणि तुम्ही मला फक्त नारळ देताय?
काय देऊ तुला?
वचन,
मी एक साधी भोळी बाई, माझ्याकडनं कसलं वचन घेतेस ग?
आधी वचन द्या.